अमोल दादा हाय, बोला. जेवण झालंय? झालं का तुमचं? <laughs> अमोल दादा, कुण्या टायमाचं? दुपारचं का संध्याकाळचं का सकाळचं, सांगा बरं. लाईक केलं, thank you, धन्यवाद अमोल दादा, मनापासून thank you, धन्यवाद. श्यामा ताई नमस्कार. नमस्कार अमोल दादा, झालं का तुमचं जेवण, चहा पाणी आणि कसे आहेत? लाईक करा, कमेंट करा ताई, ताईला सर्वांनी मिळून. खूप छान अमोल दादा. पाऊस आहे का हो अमोल दादा? लय पाऊस आहे बाबा इकडं लातूरला, कालपासून पाऊस आहे बघा, लय मोठा पाऊस आहे. तोंडच काढू देना बाहेर कसलंच. बघा, तुमच्याकडे आहे का पाऊस? पटापट कमेंट करो लाडक्या ताईला सर्वांनी मिळून. खूप छान, खूप छान अमोल दादा. माझं जेवण आत्ता झालं. एवढा का उशीर हो अमोल दादा? श्यामा ताई, आमच्या इकडं खूप पाऊस चालू आहे. आमच्या इकडं पण अमोल दादा खूप खूप पाऊस चालू आहे बघा, कालपासून आहे. काय करावं ह्या पावसाला, सुराख पडल्याने झाले, कसलंच उघडना झाले बघा. वा वा, छान छान, thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद अमोल दादा. छान तोंड आहेत बघा ह्यांचे, <laughs> गुलाबी गुलाबी दात काढलेले, <laughs> दात दिसाल्या, डोळे दिसाल्यात मोठे मोठे. खूप छान, खूप छान सपोर्टिंग कमेंट अमोल दादा, खूप छान. बोला भावांनो बहिणींनो, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा.
कुठे गेल्या सर्वजण रुसून? येतील येतील अमोल दादा, आता चालू केले की आज सकाळी घेतले नाही, रात्री घेतले नाही लाईव्ह. आता येतील दमाने, घ्यावं एखादा घंटा म्हणलो सहा वाजे तर. Thank you, धन्यवाद. हसू पण लागल्यात बाई अमोल दादा, <laughs> लयच हसाले तर. अहो, जेवण करायला एवढा का उशीर केलात अमोल दादा? खूप छान. Thank you, thank you, thank you. धन्यवाद, धन्यवाद मनापासून thank you, धन्यवाद. बघा ना, दार करून जाऊ वाटणार बाहेर, एवढी थंडी वाजायली बाहेर पावसामुळे. Thank you, धन्यवाद अमोल दादा, सपोर्टिंग कमेंटिंगसाठी thank you, धन्यवाद, thank you, धन्यवाद. बोला बोला. जय भीम, जय शिवराया, जय संविधान, नमो बुद्धाय. ताई अरुणा ताई क्रांतिकारी, जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय. झालं का ताई चहा पाणी? कशा आहेत? खूप दिवसांनी आला ताई. ताई बोलायचं नाही झालं, तुम्ही पळूनच चालव लगेच बोलाले तोपर्यंत. कशा आहेत ताई? अरुणा ताई कशा आहेत? खूप खूप तुमचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये माझ्या. तुमचं झालं का चहा पाणी अरुणा ताई? बोला. अमोल दादा thank you, thank you, thank you, धन्यवाद मनापासून thank you, धन्यवाद अमोल दादा सपोर्टिंग कमेंटिंगसाठी thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खूप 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 सपोर्ट केला बाबा अनिल अमोल दादानी. अमोल दादा thank you, धन्यवाद, thank you, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटिंगसाठी. चहा पिऊन आले तरी पण हो का जांभळे यायले आता. काय करावं, किती चहा प्या. अरुणाताई बोला. अमोल दादा thank you, धन्यवाद, धन्यवाद. आणि अमोल दादा मनापासून धन्यवाद, thank you, thank you, thank you, thank you. Supporting कमेंटिंगसाठी खरंच खूप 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 सपोर्ट केलात मनापासून thank you, धन्यवाद, thank you, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटिंगसाठी अमोल दादा मनापासून thank you, thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या या भावानो सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. अजून अमोल दादांनी चहा पाठवले, वा. परत एकदा thank you, धन्यवाद चहा पाठवल्याबद्दल अमोल दादा. तुम्ही घेतला का नाही? तुम्ही घेत नाही चहा, तुम्ही घेत नाही, गणेश दादा घेत नाहीत, लय जण घेत नाहीत. बापरे बापरे. हाय श्यामाताई नमस्कार. सिद्धेश दादा हाय नमस्कार, खूप खूप स्वागत आहे दादा. कसे आहे? झालं का चहा पाणी? लाईक केलं दोन नंबर, thank you, धन्यवाद सिद्धेश दादा. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी मिळून. खूप छान. चहा प्यायला या. हो का ताई, चहा पिताय का? प्या प्या ताई, माझा झाला बघा चहा. आता अमोल दादानी पण पाठवला, ती पण पेला चहा. पटापट कमेंट करा सर्वजण. चहा चहा घ्या ताईसाठी. वा वा, खूप छान सिद्धेश दादा, thank you, धन्यवाद चहा पाठवल्याबद्दल मनापासून thank you, धन्यवाद. मी चहा पित नाही, अमोल दादा पित नाही, पण आम्हाला पाठवला, आम्ही पेलं चहा. Thank you, धन्यवाद अमोल दादा चहा पाठवल्याबद्दल.
अरुणाताई, दे पाऊस आहे का? सिद्धेश दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का? मी घेतो चहा, बाकी कोण नाही पेत तरी. <laughs> बरोबर बरोबर दादा, तुम्हीच घ्या. तुम्ही आणि मी मी पण आहे ना घ्यायला. आणि वैशाला, आपल्या अरुणाताई पण घेतात चहा. हसाले तर सिद्धेश दादा thank you, धन्यवाद. अमोल दादा मनापासून thank you thank you thank you, धन्यवाद. अरुणाताई ड्युटीवर आहेत का? काय आधी लाईक करो मग कमेंट करा. बरोबर बरोबर. बापरे बापरे, फॅमिली दादा आला आले बाबा खूप दिवसांनी. क्रांतिकारी जय भीम ताई. फॅमिली दादा तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. झालं का चहा पाणी? आणि कसे आहेत फॅमिली दादा? खूप खूप तुमचं स्वागत आहे. पाऊस आहे ताई माझं कडं, तुमच्याकडं खूप खूप पाऊस आहे बघा दादा. अरुणा ताई नमस्कार. लाईक डन ताई, thank you, धन्यवाद. फॅमिली दादा लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. चहा झालाय का ताई? हो दादा, माझा झाला चहा. तुमचा झाला का फॅमिली दादा? आणि कसे आहेत? खूप दिवसांनी आलात. अरुणा ताई नमस्कार. जय शिवराया, जय भीम, जय महाराष्ट्र. खूप छान फॅमिली दादा, खूप छान. Thank you, धन्यवाद. अमोल दादा चहा. अमोल दादा जय भीम, जय शिवराया, जय संविधान आणि नमो बुद्धाय. नाही अजून ताई. का हो फॅमिली दादा, पाऊस आहे का? चहा घ्यायचं होतो ना. मी मजेत आहे ताई, तुम्ही कशा आहेत? मी सगळे मी पण मजेत आहे बघा फॅमिली दादा. जय भीम, जय शिवराया, जय भीम, जय शिवराया. अरुणा ताई thank you thank you, धन्यवाद मनापासून. सर्वांना एक साथ जय भीम. खूप छान फॅमिली दादा. अरुणा ताई चहा पाणी झाले का? का कामात होतो ताई, जरा वेळच मिळाला नाही. हो का फॅमिली दादा? बरं बरं, तरी पण आला तेवढंच मनापासून thank you, धन्यवाद फॅमिली दादा. नाही हो दादा. अमोल दादा thank you, धन्यवाद. फॅमिली दादा thank you, धन्यवाद. दोन दिवस माझ्याकडं मोबाईल पण नव्हता. का हो, काय झालं होतं फॅमिली दादा? कामाला आहे हो का ताई? फॅमिली दादा thank you, धन्यवाद. अमोल दादा thank you, धन्यवाद. पाऊस नाही ताई, आमच्याकडं लई पाऊस लागलाय बघा. यांना हॅलो म्हटलं. Bye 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 bye. जय काय जय श्रीराम. दापके दादा नमस्कार नमस्कार आणि खूप खूप स्वागत आहे दापके दादा तुमचं. झालं का चहा पाणी? पाऊस आहे का? ओके ओके ताई. सर्वांना एक साथ नमस्कार आणि जय भीम. खूप छान फॅमिली दादा. नमस्कार ताई. नमस्कार दापके दादा, बोला. खूप खूप स्वागत आहे तुमचं. झालं का चहा पाणी? करा कष्ट. जय महाराष्ट्र. छान छान. दापके दादा, दापके दादा नमस्कार. झाले का चहा पाणी? दापके दादा नमस्कार.
सर्वांसाठी नमस्कार. खूप छान दापके दादा. जय शिवराय, जय महारा जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. खूप छान दापके दादा. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय. मुलगी घेऊन गेली होती मोबाईल. हो का? बरं बरं बरं. फॅमिली दादा पटापट कमेंट करा आणि सर्वजण जय भीम, नमो बुद्धाय. दापके दादा thank you, धन्यवाद. अमोल दादा thank you, धन्यवाद. दापके दादा thank you, धन्यवाद. अगं ताई, सगळ्या सकाळपासून पाऊस चालू आहे आमच्या इकडं आज. दापके दादा, आमच्याकडे तर कालपासून आहे बघा पाऊस. काल ह्या टायमापासून पाऊस आहे, रात्रभर पडले, पुन्हा परत आज दिवसभर आहे बघा पाऊस. श्यामा ताई तुम्ही कशा आहे? ताई मी छान आहे हो, तुम्हीच कशा आहेत? खूप दिवसांनी आलात आणि त्या दिवशी पण आलात, बोली बोलीपर्यंत गेला ताई तुम्ही. राम राम गंगाराम मंडळी, वा खूप छान खूप छान. अमोल दादानी मान पण पाठवले. नवीन आल्याले लाईक करा, मग कमेंट करा. खूप छान खूप छान. अरुणाताई खूप छान, thank you, धन्यवाद. दापके दादा thank you, धन्यवाद. Thank you thank you मनापासून thank you. Dapke दादा, फॅमिली दादा, अमोल दादा मनापासून thank you, धन्यवाद धन्यवाद. सिद्धेश दादा बोला. अरुणाताई नमस्कार म्हटलं दुसरी दुसऱ्यांदा तुम्हाला मी. अरुणाताईने बघितल्या नसतील हो दादा. अरुणाताई नमस्कार करते सिद्धेश दादा तुम्हाला. अरुणाताई तुमचं चॅनल आहे का? आहे वाटतं अरुणाताईचं चॅनल. अमोल दादा करा तुम्ही सब रिटर्न करतील अरुणाताई. हो ना अरुणाताई? नाही हो, नाही ताई तुमचं. अरुणाताई तुमचं चॅनल आहे का? अरुणाताई बोला. Thank you, धन्यवाद. अमोल दादा thank you thank you मनापासून thank you, धन्यवाद. मी म्हणाले अरुणाताईचं चॅनल आहेच. सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा भावानो. अमोल दादा thank you thank you thank you, धन्यवाद मनापासून thank you. मला इंग्रजी येत नाही. <laughs> मला तर कुठे येते अहो ताई. नवीन आलेले कमेंट करा, लाईक करा, मग चहा घ्या. दोन वे दोन वेळा तीन वेळा काय तो टीप करून घ्या, चहा घ्या. खूप छान खूप छान. सिद्धेश दादा नंबर एक, thank you, धन्यवाद. हो का दापके दादा thank you, धन्यवाद. तुमचं नाव सांग मराठीत. Thank you, धन्यवाद दापके दादा. सिद्धेश दादा आहे ताई, सिद्धेश्वर सिद्धेश दादा आहे ते. हसाले तर दादा मला पण येत ना, पण मी ध्यानात ठेवते सगळं भावांची नावं. मला तर कुठे इंग्लिश येते ओ दादा. Thank you, धन्यवाद. अमोल दादा, दापके दादा मराठी भाषा कमेंट करो सर्वजण, नावं सांगा मराठीत. अमोल दादा असं म्हणणं आहे अरुणाताईचं.
Thank you thank you धन्यवाद. दापके दादा, सिद्धेश दादा आणि दापके दादा, अमोल दादा, फॅमिली दादा गेले वाटतं. Thank you धन्यवाद, thank you धन्यवाद मनापासून. Thank you thank you thank you. Supporting कमेंटिंगसाठी सर्व भावांचं मनापासून धन्यवाद धन्यवाद thank you. संदेश दादा नाव आहे का? हा, सिद्धेश दादा, सिद्धेश सिद्धेश दादा नाव आहे. हो हो ताई, सिद्धेश दादा ताई, सिद्धेश हसालेत बा दादा. अमोल दादा, सिद्धेश दादा, दापके दादा मनापासून thank you धन्यवाद. दापके दादा पण माझ्या आहेत अरुणाताई. दापके दादाला पण तेवढं मडकं तोडकंच वाचता येते, मला पण मडकं तोडकंच येते बघा. अरुणाताई इंग्रजी येती नाही हो. अमोल दादाला सगळं येते बघा, उगं म्हणाले तर अमोल दादा हसायला. सिद्धेश दादा बोला, हसू नका. आमचं शिक्षण झालं नाही हो सिद्धेश दादा, काय करावं. श्यामाताई इंग्रजी येती नाही. येते येते अमोल दादा, तुम्हाला नका खोटं बोलू. चार number like done, thank you धन्यवाद. दापके दादा मनापासून thank you. नाही हो अमोल दादा, अमोल दादा, दापके दादा मनापासून thank you धन्यवाद, thank you धन्यवाद. सिद्धेश दादा मनापासून thank you धन्यवाद. अरुणाताई तुमचं पण मनापासून धन्यवाद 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 सर्व भावांचं बहिणीचं. अमोल दादा लय हसले तू बाबा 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 बाबा. नका हसू, तुम्हाला नाही हसत लाईव्हला हसत आहे ताई मी. हो का दादा, हसा हसा, हसल्यावर चांगलं असतं बघ. मला इंग्रजी येत नाही त्या त्या अमोल दादा. सिद्धेश दादा चहा घेतलाय का? तीच म्हणाले ताई पाऊस आहेत का सगळीकडे? लय पाऊस आहे बघा लातूरला तर. काय सांगा अमोल दादा, तिकडे बी आहे का तुम्हाला परभणीकडं? अरुणा ताई नमस्कार. शेतकरी राजा बोल बोल पप्पू नमस्कार. झाला का चहा पाणी? कसं आहे तुझी तब्येत? अरुणा ताई नाही तुम्ही. श्यामा ताई नमस्कार. नमस्कार पप्पू बोल, खूप खूप स्वागत आहे तुझं. झालं का चहा पाणी? पाऊस कसा आहे? अमोल दादा thank you thank you धन्यवाद. काय झालं अमोल दादा? अमोल दादा अशीच हसते तर ताई. अरुणा ताई पप्पू कसा आहेस? अरुणा ताई दाजीची तब्येत कशी आहे? नाही हो अजून. हो का ताई? काय अरुणा ताई बोला, बोलाल्यात ना ताई. दापके दादा thank you धन्यवाद. अमोल दादा thank you thank you thank you धन्यवाद धन्यवाद मनापासून thank you धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटिंगसाठी thank you. Pappu झाला का चहा पाणी? पाऊस आहे का? अरुणाताई मला ओळखलं नाही का? मी लागावलं. बोला बोला, लाईक करा, कमेंट करा भावानो सर्वांनीच.
अं, शेत काय शेतकरी राजा नमस्कार. झालं का चहा पाणी? दापके दादा thank you धन्यवाद. अमोल दादा thank you thank you धन्यवाद. मनापासून thank you धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटिंगसाठी thank you धन्यवाद. काय लाडू दादा, लो लोंढणे दादा नमस्कार. लाडू दादा कोणता लाडू दादा आहे? चहा पाणी आहे. पाऊस पाऊस पण आहे हो का ताई? शेतकरी दादा आम्ही खूप छान आहे. शेतकरी दादा तुम्ही कसे आहेत? लई पाऊस आहे हो का ताई? इकडं पण. शेतकरी दादा जय जय शिवराया, जय जय संविधान, जय भीम नमो बुद्ध, जय जय भीम नमो बुद्धाय. राजेंद्र भाऊ खूप खूप स्वागत आहे तुम्हाला. तुम्हाला क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय. झालं का चहा पाणी? पाऊस आहे का? यांना हॅलो म्हटलं. दापके दादा, अमोल दादा मनापासून thank you धन्यवाद, thank you धन्यवाद. पप्पू तुझा झाला का चहा पाणी? अरुणा ताई जय जय शिवराया, जय शंभूराजे, जय संविधान. शेतकरी दादा ओळखले हो? ओळखणार अरुणा ताई, पप्पू तुला ओळखणारच ना. Thank you thank you धन्यवाद. दापके दादा मनापासून thank you धन्यवाद. अमोल दादा मनापासून thank you धन्यवाद. बोला बोला भावानो, लाईक करा, कमेंट करा. एकच घंटा घेणार आहे मी सहा वाजेत. चहा पाणी आहे, पाऊस पण आहे. वा राजेंद्र भाऊ इकडं पण. शेतकरी दादा कामाला आहे, गरीबाला सबस्क्राईब करा. हो का? गरीब कुठून आहे गडे बाबा? बाबा पप्पू पप्पू गरीब कुठून आहे? चहा नाही अजून. ड्युटीवर आहे का? हो ड्युटीवर आहे ताई पप्पू. राजेंद्र भाऊ लाईक करा. पप्पू लाईक करून घे. लाईव्हला आला तसा लाईक करून घे. दाजीची तब्येत कशी आहे आता? काय झाले दाजीला अरुणाताई? तब्येत ठीक नाही का दाजीची अरुणाताई? बोला बोला भावांनो, लाईक करा, कमेंट करा. सर्व भावांचं बहिणीचं खूप खूप स्वागत आहे. सर्व ताई दादांना या चहा घ्यायला चला चला दापके दादाकडं. लाईक करा, कमेंट करा सर्वजण. खूप छान अमोल दादा. मी पण गाडीवरून गाडीवरून वरून पडलोय पडलो आहे. हो ना पप्पू, गेलास का घरी? दवाखान्यात आहेस? पटापट कमेंट करा सर्वजण. हो शेतकरी दादा, शेतकरी दादा बहीण कशी आहेत?
शेतकरी दादा, वहिनी कशा आहेत? वहिनी मस्त आहेत. राजेंद्र भाऊ नमस्कार. झाले का चहा पाणी? आधी लाईक करो मग कमेंट. <laughs> बरोबर ताई, अरुणा ताई बरोबर आहे हो. लाईक करून घे पप्पू अगोदर. अरुणाताई काय सांगायलेत बघा का अगोदर लाईक करून घ्या आणि पुन्हा कमेंट करा. अरुणाताई दिवाळीला लग्न या, लग्न आहे या. राजेंद्र दादा जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. पप्पा आम्हाला सांगतोस का नाही? अरुणाताईला सांगायलास, मला सांगतोस का? हो शेतकरी दादा, श्यामाताई मला ब्लो द्या. अरुणाताईंना सब करतो लगेच मी ताई. हो का दादा? बरं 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 घ्या. पण अरुणाताईचं चॅनल नाही म्हण ना. सिद्धेश दादा, अरुणाताई इतक्या दिवशी इतके दिवस कुठे होत्या तुम्ही? अरुणाताईला टाइम भेटत नसेल ना, कामावर आहेत म्हणल्यावर. माझी चॅनल नाही, अरुणाताईचं चॅनल नाही म्हणा. कोणाची डिलीट केलं गडे बाबा बाबा. इथेच आहे पप्पू. पप्पू पप्पूला कोण गेलं केलं गडे? ओके ताई, नका देऊ मग ब्ल्यू. हो का दादा? लाईक करा, कमेंट करो सर्वजण. पप्पूला कोण केलं गडे? आय. बोला बोला भावना, लाईक करा, कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा सर्वजण. दापके दादा thank you, धन्यवाद, thank you, धन्यवाद. अमोल दादा thank you, धन्यवाद, मनापासून thank you. कोण केलं की बरं काय करावं गडे? Thank you, धन्यवाद अमोल दादा, दापके दादा मनापासून thank you, thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटिंगसाठी thank you, धन्यवाद, thank you, धन्यवाद. बघा गणपती कशी गाणी. शेतकरी दादा काम नव्हतं म्हणून खूप टेन्शन मध्ये होते. हो का ताई? सुक्रमची बाप महादेवाला टाइम दिलं, महादेवला टाइम दिलं. कोण आहे गडे? कोण दिले हो दादा?
टाइमात दिलं. काढू ब्लो ताई माझा. हो का सिद्धेश दादा? बरं बरं बरं, काढते काढते. अरुणा सब केलं मी तुम्हाला. गे शेतकरी हवेत केलं त्याला ब्लॉक. कोण केलं? आपण ताई सपोर्ट करा सगळ्यांनी. कशासाठी केलं असेल गडे? कोण केलं त्याला ब्लो ब्लॉक कोण केलं? काय करावं लोकाला. Thank you, धन्यवाद आपके दादा, अमोल दादा, thank you thank you, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा पटापट सर्वांनी. लाईक लाईक होऊन द्या जरा, बघा ना. तुझ्या आहे को? पप्पू, कोण केलं रे तुला तसं? होय पप्पू, काय करा बाई, लोक काय असं करायलेत की. लाईक करा पटापट सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा सर्वजण. पप्पू, तुला आता हे दिले बघ ब्ल्यू. काय करावं, काय कशासाठी ब्लॉकमध्ये टाकला असेल? दापके दादा, सिद्धेश दादा, thank you, धन्यवाद. अमोल दादा, thank you, धन्यवाद. कुत्रा ये समोर, बघ ना पप्पू, कसं करावं लागेल त्याला. कोण आलाय? कुत्रा असल समोर येईना झालंय ना त्यानं. काय करावं आणि काय नाही. जाऊ दे आता, तुला दिले ना ब्ल्यू. बोला बोला भावानो बहिणीनो, लाईक करा, कमेंट करा. सर्व भावांचं बहिणीचं खूप खूप स्वागत आहे. अमोल दादा, सिद्धेश दादा, दापके दादा, thank you, धन्यवाद. तुझ्या दम असेल तर करम. काय झालं? अहो ताई, कोण दिले ब्लॉकमध्ये टाकले की बघा पप्पूला. अरुणाताई असंच करायले बघा कधी कधी, त्याच्या काय पोटा दुखाले यांना. हॅलो म्हटलं अरुणाताई. देवा.